दुसऱ्याला मदत करणं ही भावना प्रत्येकाच्या मनात असते. ही मदत अनेक स्वरूपात असू शकते. विविध सामाजिक उपक्रमात आपण सहभागी होतो किंवा आर्थिक मदत देत असतो. पण एखाद्याचे दुःख किंवा त्याची परिस्थिती समजून घेऊन किंवा बघून केलेली वैयक्तिक मदत करणं याचे सुख सगळ्यात वेगळं असतं. आज सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये सायकल किंवा हातगाडीवरून सामान वाहून नेणाऱ्या चालकाला एक तरुणी मदत करताना दिसतीये. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कडाक्याच्या उन्हामध्ये सायकल किंवा हातगाडीवरून अवजड सामान वाहून नेणारा चालक त्याचे खूप हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक सायकल रिक्षा चालक उड्डाण पुलावरून अवजड सामान घेऊन जात असतो. ते पाहताच एक तरुणी त्या चालकाला मदत करण्यासाठी, त्याचा भार हलका करण्यासाठी त्याच्या गाडीला ढकलताना दिसली आहे. थोड्या वेळानं ती सुद्धा थकते आणि मित्राला मदतीसाठी बोलावते. व्हिडिओ शूट करणारा मित्र आणि तरुणी मिळून सायकल रिक्षा चालकाची अवजड सामानाची गाडी ढकलू लागतात. नंतर तरुणी काय करते ते व्हायरल व्हिडिओतून तुम्हाला देखील दिसेल. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की सायकल किंवा रिक्षा चालक मोठा कूलर आणि काही अवजड वाहनं घेऊन उड्डाण पुलावरून जात असतो. कडक उन्हात अवजड वाहनं घेऊन जाताना पाहून त्याचा भार हलका करण्यासाठी तरुणी मदतीचा हात पुढे करते. नंतर थोड्या वेळाने सायकल थांबण्यास सांगून त्याला डबा, पाण्याची बाटली आणि त्याच्या अंगावर शाल सुद्धा ओढते. हा मदतीचा हात नाही तर सायकल रिक्षा चालकाला विश्रांती घेण्यासाठी सुद्धा दिलेली एक संधी आहे. तुमच्यातील अनेक जण एखाद्या वृद्ध रस्त्यानं ओलांडताना दिसला की त्यांना रस्ता सुखरूप ओलांडून देण्यास मदत करण्यासाठी पुढे जात असतील. तर या व्हिडिओतून सुद्धा असंच पाहायला मिळालं. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ ॲट गुलजार साहाब या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला आतापर्यंत पाच लाख व्ह्यूज आलेले आहेत. तरुणीच्या दयाळूपणाच्या या हृदयस्पर्शी कृत्यानं अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. एकूणच सोशल मीडियावरती हा व्हिडिओ अनेकांचं लक्ष वेधून घेत असून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल देखील होतोय. व्हिडिओ पाहून तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा किंवा तुम्ही देखील एखाद्या व्यक्तीला अशीच मदत केली आहे का ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.